नमस्कार मंडळी, चला आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अळूची वडी तयार करूया. आणि ही पद्धत जी मी दाखवते ती माझ्या आईची पद्धत आहे. तर चला आधी पहिली अळूची पानं आपण स्वच्छ अशी धुवून आणली आहेत आणि पानं एकदम छोटी छोटी आहेत, कारण कसं अचानक बघा ऊन वाढलं आहे, गरमी पण वाढली आहे 2 दिवसात आणि पानंसुद्धा ही आता ना उन्हाळ्यामध्ये छोटी छोटीच येतात अळूला. पावसात जशी मोठी मोठी असतात ना अगदी छत्रीसारखी, तशी नाही आहेत. तर ह्या आता पानांना आपण साफ केलं आहे आणि ह्याच्या पाठीमागे ज्या शिरा आहेत ना तर त्या काढून घेऊया आणि ह्या शिरांवरचे दोरसुद्धा काढून टाकूया आपण, कारण शक्यतो ह्या माझ्याकडच्या अळूला खाज नसते, पण तुम्ही विकतचं वगैरे घेतलं तर खाज येते काय काय अळूला. त्याच्यामुळे ह्या शिरा वगैरे काढल्या किंवा हे दोर काढून टाकले ना की थोडीशी ह्याची खाज पण कमी होते आणि आपण अळूवडी दुडतो ना तेव्हा फोल्ड व्हायला व्यवस्थित फोल्ड होते जर या शिरा काढून टाकल्या तर. आता आपण बघा बेसन घेतले, आगळ, तांदळाचं पीठ घेतले, हे चवीपुरतं मीठ घेतले, त्यानंतर आपण टाकतोय हिंग याच्यामध्ये. आणि मी तुम्हाला सांगितले की आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीत अळूची वडी बनवतोय. तर आता इथे बघा मसाले टाकतोय, लाल तिखट टाकले मी, गोडा मसाला टाकलाय मी, हळद टाकली आहे आणि धना पावडर टाकली आहे. बस, याच्यापेक्षा जास्त काही मी टाकलं नाही आहे. म्हणजे आला लसूण आपण पेस्ट नाही टाकली आहे, तीळ नाही टाकले आहेत बघा ह्याच्यात आपण. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओवा पण टाकू शकता, पण मी काय सांगते की मी आईच्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत दाखवते, कुठचेही तामझाम नाही आहेत ह्याच्यात. तर आता आपण हे बॅटर आहे ना ते व्यवस्थित तयार करून घेऊया. सगळं जेवढं आपण मसाले वगैरे टाकलेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण असं छानपैकी तयार करूया आणि त्यानंतर आपण अळूच्या पानांना लावून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घातलं तर सैल होण्याची शक्यता असते. मी काही ह्याच्यात सोडा बिडा पण घालणार नाही आहे आणि मी टाकत पण नाही, कारण सोडा जेव्हा टाकतो तेव्हा तेल खूप पितो तो. तर आता बघा असं थोडं थोडं पाणी घालून आपण एवढं पातळ असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता थोडं थोडं असं आपण ह्या पानांना लावून घेऊया. तर बघा पूर्वीच्या काळी कसं होतं, आता आपण आगळ वगैरे मिळतो आपल्याला आणि आपण आगळ टाकतो, नाहीतर मग काय व्हायचं, आमची आई काय करायची, पाण्यात कोकमं टाकायची, नाहीतर मग काय करायची, कोकम पूर्वी कसं ह्या पानांना चोळून घेतलं जायचं. पण जसं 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 आपण मोठे होत गेलो, थोडंसं टेक्निक चेंज होत गेलं, तसं जसं आणि काही आपल्याकडे जे पदार्थ आहेत ते उपलब्ध झाले आणि हळूहळू टेक्निक पण बदलत गेलं. म्हणून मी म्हटलं साध्या सोप्या पद्धतीने आपण करूया. आता आगळ होता म्हणून, नाहीतर मी पण कोकमच लावणार होते ह्याच्यावर. आणि आता कोकमचा आगळ जो आपण मिक्स करतो त्याच्यामुळे सोपं जातं ना, नाहीतर कोकमं वगैरे चोळून घेऊन नंतर करणं म्हणजे त्या लोकांना किती कष्टाचं काम होतं. म्हणूनच आजार पण कमी होते हां तेव्हा. आता सगळं सोपं आयतं आपल्या सहज हातात मिळतं.
त्याच्यामुळे आजार पण भरपूर वाढले आहेत माणसांना. तर इथे बघा आपण दुसरं पान ठेवलं आहे आणि मी दोन दोन पानच ठेवणार आहे, हां, जास्त पानं नाही ठेवणार आहे, कारण मला कुरकुरीत अळूची वडी हवी आहे. दोन पानांना जर फोल्ड केलात ना तुम्ही तर एकदम कुरकुरीत बनते. 3-4 पानं एकावर एक टाकली ना तर मग वेळ लागतो कुरकुरीत करायला पण, आणि तेवढी कुरकुरीत होत नाही, ती वडी नरम राहते. आणि आमच्या घरात एकदम कुरकुरीत लागते अळूची वडी. तर बघा मी असं फोल्ड करते जेणेकरून हे जे बॅटर आहे ना ते अजिबात बाहेर पडता कामा नये, म्हणून असं मी तिकडून पण व्यवस्थित फोल्ड करून घेतलं आहे आणि इकडूनही करते. हे बघा, आणि सगळीकडे मी व्यवस्थित बॅटर लावणार आहे, नाहीतर मग काय होतं माहिती आहे, ह्याची वडी आहे जी ते आपण तेलात वगैरे सोडली की मग ती अशी खोलली जाते. त्याच्यामुळे बॅटर अगदी भरपूर लावायचं आतपर्यंत. आणि तुम्हाला माहिती आहे पूर्वीच्या काळी बरेच जण काय करायचे माहिती आहे, ह्याला ना दोरा बांधायचे, हे खोलू नये अळूची वडी म्हणून दोरा बांधून काही लोकं करायचे. तर माझी आई अशा मी दाखवते त्याच पद्धतीने करायची, पण भरपूर असं बॅटर लावायची, त्याच्यामुळे ते व्यवस्थित वडी चिटकायची. कधीच म्हणजे तेलामध्ये पण खोलली गेली नाही आणि असं उकडतो ना आपण त्यावेळेस पण कधी अशी खोलली गेली नाही, दोरा कधी बांधावाच लागला नाही. तर आपण ह्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता हे सगळं आपण उकडून घेऊया. तर इथे बघा मस्तपैकी आपण ही अळूची वडी आहे ती पहिली उकडून घेतली, थोडं थंड करून घेतलं आणि आता आपण ह्या वडीला कट करूया पातळ पातळ. अजूनही गरम आहे, जेव्हा हे रोल ना गरम असतात ना तेव्हा एकदम पातळ वड्या नाही पडत, थोड्याशा जाड पडतात. पण तुम्हाला कुरकुरीत करायच्या असतील तर थंड व्हायला द्यायचं आणि एकदम पातळ करायच्या. तर इथे सगळ्या वड्या आपल्या अशा कट करून झालेल्या आहेत आणि मी थोड्या तेलामध्ये आज नुसतं फ्राय करते, शालो फ्राय. तर तुम्ही असं भरपूर तेलामध्ये सुद्धा तळू शकता. यापूर्वीचे 2 व्हिडिओ आहेत म्हणजे ते भरपूर तेलामध्येच मी अळूची वडी तळली आहे, पण 2 दिवस गरमी वाढली त्याच्यामुळे तेल नको वाढायला लागले आणि तशी मच्छी आम्ही भरपूर खातो, त्याच्यामुळे मग ठरवलं चला आज अळूची वडी बनवूया. तर इथे बघा आपण ह्यांना चांगले कुरकुरीत करून घेऊया. हे बघा त्याच्यात तुम्हाला काय काय पाहिजे असेल ना, आलं लसूण पेस्ट किंवा तीळ हवे असतील तुम्हाला, काही अजून मसाले हवे असतील, कोण कोण गूळ चिंच वापरतात तर ते तुम्ही टाकू शकता. पण मी तुम्हाला काय सांगितलं की मी आईच्या पद्धतीने कोणतंही तामझाम न करता वडी दाखवते, साधी सोपी आणि सिंपल. पण एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने किती चविष्ट बनते ती. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चांगले आपण असे कुरकुरीत करून घेऊया. इथे कुरकुरीत झालेत. आता ह्या सगळ्या वड्या आपण एका पेपरवर काढून घेऊया. टिश्यू पेपर घेतला आहे मी, तर त्याच्यावर काढून घेते मी, जेणेकरून सगळं तेल निघून जाऊ देते, कारण तेल जास्त खाणं चांगलंच नाही आहे.
तर बघा, मी अजून पण मला जिथे जिथे म्हणजे ह्याचा कलर चेंज वाटतो तेवढ्याच काढते, बाकीच्या थोड्या कलर चेंज झाल्यानंतर काढल्या आहेत. आणि इथे अशा आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तर इथे बघा, अशा आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. धन्यवाद.